जय शिवराय. जरांगे दादा कशासाठी मुंबईत येणार आहेत, उपोषण कशासाठी करतोय, अखंड महाराष्ट्राला माहिती आहे, वेगळे काही सांगायची गरज नाही. आणि मुंबईकर म्हणून आमची पूर्ण महामुंबईच्या वतीनं बोलायचा विषय नाही, तर दादानं सुद्धा पाठीमागे आम्ही शब्द दिलाय की ज्या ज्या मूलभूत सुविधा लागतील, जे आपले बांधव येतील, इथला मुंबईकर कधीही कुठल्या गोष्टीला मराठा कधीही कमी पडला नाही, कमी पडणार नाही. फक्त आपल्या ज्या मागण्या आहेत, दादा ठाम आहेत, समाज ठाम होणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत आता नाही तर परत नाही. आज महाराष्ट्रामध्ये सरकारमध्ये काय हालचाल चालू आहेत, समाजासाठी किती होते त्याच्या आरक्षणाच्या संदर्भातल्या आपल्या ज्या मागण्या आहेत आतापर्यंत अंमलबजावणी झाली नाही. वास्तववादी विषय आपण समजून घेणं गरजेचं आहे. आरक्षणाचा विषय फक्त बोलण्यापुरता नाही, तर आता आपल्याला तो सर्वसामान्य माणसाला आपल्या आयुष्याच्या जगण्याचा महत्वाचा विषय झालेला आहे. आणि आरक्षणाचा ज्या दादांच्या ज्या महत्वाच्या मागण्या आहेत त्या मागण्या फक्त मागण्या न राहता त्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही, अखंड मराठा समाजाच्या पूर्णपणे दादांचं फक्त दादा उपोषणाला बसणार नाहीत, तर प्रत्येक मराठा समाजातल्या बांधवांनी साखळी उपोषण म्हणा, ज्या ज्या पद्धतीने उपोषणाला आपला निषेध सरकारचा व्यक्त करता येईल तर निषेध व्यक्त करायचा आहे. आणि आपल्या मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत जोपर्यंत पूर्ण होत नाहीत, कारण पूर्ण का होत नाही तर मराठा समाजाला आतापर्यंत गृहीत धरायचं काम या सरकारने केलेलं आहे. मराठा काय असतो, त्या मराठ्यांची ताकद, त्यांची जागा त्यांना दाखवल्याशिवाय मराठा शांत तोपर्यंत आरक्षण भेटणार नाही, शांत बसणार नाही. आणि आतापर्यंत आपल्या ज्या बांधवांनी ज्याच्या दादा आता बोललेले आहेत की आपल्या समाजातले ज्या ज्या घटक या ठिकाणी येणार आहे, मूलभूत सुविधा ज्या आहे, पाण्याचा विषय आहे, शौचालयाचा विषय आहे आणि राहण्याचा विषय आहे, जेवढी पूर्ण ताकदीनं आम्ही मुंबईकर म्हणून या ठिकाणी तुम्हाला आश्वासन इच्छितो, मराठा समाज मराठा महामुंबई म्हणून तुम्हाला एक शब्द देतो की कुठल्या गोष्टीला येणाऱ्या बांधवाला काही कमी पडणार नाही. मुंबईच्या वतीने मी शब्द देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.